सण म्हटल्यास किती लगबग असते. लास्ट इयर आम्ही नव्हतो गेलो अशाच कारणामुळे, पण यावर्षी असं वाटलं की देवानेच बोलवलं असावं आम्हाला दर्शनासाठी. म्हणजे इतका भाव, इतका उत्साह. सिंगापूरमध्ये असं वाटत होतं की आपल्या घरामध्येच आम्ही गणपती बसवला आहे. ऑलरेडी आम्ही घरात गणपती बसवलेला, पण आनंद तेव्हा झाला जेव्हा दगडूशेठची प्रतिमा पाहिली. ढोल ताशांचा नाद आणि बाप्पांचं दर्शन.
Mr. Washishan, Singapore Sindhi Association.
त्यामध्येच थोडंसं आम्ही एक इंडियन टच होतं. इंडियन म्हणण्यापेक्षा मला म्हणायचं आहे की महाराष्ट्राची एक संस्कृती आहे आपली. त्यामध्ये traditional jewellery, भातुकली आणि ढोल ताशे हे आपल्याला दर्शवतं की हे आपल्याला सांगतं की हे आपली संस्कृती आहे.
Manager, People's Association, International Group.
सोबतच आरती होती. आरतीमध्ये 5 आरत्या झाल्या. नियमानुसार 5 आरत्या झाल्याच पाहिजे, तोपर्यंत आरती संपत नाही. आणि नंतर अच्युतम केशवमच्या वेळेस ज्यावेळेस घालीन लोटांगण बनतो त्यावेळेस जे राऊंड मारतात, इथेही तसंच राऊंड मारत होते. जागा कमी होती, पण लोकं आपल्या आपल्या पृथ्वीभोवती म्हणण्यापेक्षा आपल्या आपल्या भोवती का होणार राऊंड मारत होते. त्यावेळेस असं वाटत होतं की नाही, कितीही तुम्ही दूर जा, कितीही काहीही करा, पण तुम्ही संस्कृती किंवा जे आपलं भारत महाराष्ट्राने आपल्याला दिलेलं प्रेम आहे ते आपण नाही हे करू शकत. आणि इथेही तसंच आहे. कदाचित ही पुढची जनरेशन आहे जे की सिंगापूरमध्येच वाढलेली आहे, पण त्यांनाही एक काय म्हणू शकतो आपण त्या गोष्टींना, म्हणजे आपला वारसा हक्क जो भेटलेला आहे तो पुढे चालवायचा आहे आणि हा असाच चालत राहावं. त्यानंतरच होतं विसर्जन. ढोल ताशांचा आवाज झाला दणदण दणदण. त्यानंतर थोड्या वेळाने लगेचच विसर्जन होतं. विसर्जनामध्ये कसं माणसाचं मन भरून येतं. कितीही आपण गणपती निवडून आणू किंवा काहीही असो, पण जाताना मात्र सगळ्यांचे डोळे पाणावलेले असतात. तो गणपती एक दिवसाचा असो, तो 5 दिवसाचा असो. सोबत आमचंही तसंच झालेलं. गणपती बाप्पा.